हो, कोण आहे तुम्ही?
मी चोर आहे, चोर.
अहो पण इकडं कसे शिरले तुम्ही भातक्यान?
ऐकून घ्या, पोलीस माझा पाठलाग करू राहिले, मला कोणत्याही क्षणी पकडू शकतात ते आणि अटक करू शकतात, कारण मी चोरी केलेली, चोरी बँकेवर दरोडा टाकेले.
हा हा हा. अहो पण तुम्ही निघा बरं इथून माझ्या घरातून, उद्या मला पण चोर पकडतील ना, नाही मला पण पोलीस पकडतील ना.
ऐका, अहो तुम्हाला काही अहो तुम्हाला काही होणार नाही. हे बा, तुम्ही फक्त मला आहे ना थोडी मदत करा. मला फक्त तुमच्या घरामध्ये ना थोडा वेळासाठी ना लपवा फक्त. त्या बदल्यात वाटल्यास तुम्हाला आहे ना मी पैसे देतो.
हा
बा घ्या पैसे.
बापरे.
हा, आणि मी जर वाचलो ना पोलिसांपासून, जर तुम्ही मला वाचवलं ना तर तुम्हाला या बॅगेमध्ये खूप पैसा आहे, अजून पैसा देईल मी तुम्हाला.
हा का? हा.
हो हो, तेवढं मला मदत करावं. हो, त्याचं पाच दहा लाख रुपये असतील.
अहो याच्यात किती पैसे? पाच दहा लाख?
हो हो हो, ते माझ्या मागेच होते, ते इथपर्यंत आले बी असतील.
बापरे. हा बरं मी काय म्हणते, तू तुम्ही ना तिकडे बाथरूम मध्ये लपा.
हा, खूप पैसा दिल बरं का मला, वाचवा त्यांना, काटवा तुम्ही.
हा हा पण मला खरंच पैसे द्याल ना पण?
हो हो, अहो आले वाटते ते.
बापरे, घुसा ना इकडं.
तिकडं कुठं जाऊ?
अहो इकडे घुसा, इकडं घुसा.
कुठं? इकडं
थांबा. हा हा घुसा घुसा मध्ये.
लावू दे, लावू दे.
हो हो. <laughs> पोलीस
हो, वाकडे हवालदार आहे.
वाकडे?
वाकडे.
बोला ना वाकडे, म्हणजे बोला ना साहेब.
तुमच्या घरात चोर शिरला.
आमच्या घरात?
हो, त्याचा पाठलाग मी करीत आलो आणि तो जिन्यानं वर आला.
हा. आव ते त्या तिकडे शेजारी घुसलाय.
नाही हो, तिकडे कुलूप लावेल.
कुलूप आहे का? हा हा इकडे इकडं इकडं घुसलाय वाटतं.
हा, कुठं? अहो इकडं नाही दिसत तो.
नाही का?
नाही, इकडंच असा पळताना पाहिला.
हा हा.
अ तुम्ही सारखा बाजूला, मला सगळं चेकिंग करावं घरात, करू द्या.
अहो स वाकडे, आपलं वाकडे साहेब. अहो वाकडे साहेब, अहो मध्ये कोणीच नाही हो, अशी डायरेक्ट घरात का घुसताय तुम्ही?
अ आमचं काम आहे, आम्हाला चेकिंग तर करू द्या.
अहो साहेब इकडे या ना, या ना इकडं
काय काम?
बसा ना. साहेब तुमचं गाव कोणतं हो?
माझं गाव कणकुरी मानुरी.
हा का?
हा.
बया लय लांबचे हो तुम्ही.
अहो लय लांबचे, म्हणजे आता माझी बदलीच इकडे आहे ना.
हा ना, बायका पोरं आहे ना?
हम्म, हाय हाय, आमचं सुखात आहे.
हा का?
हो, तुम्ही मला काय नादी लायता का?
आव नाही हो.
अ मला वाकडे साहेब म्हणत्या. काय वाकडे?
हा हा. अहो साहेब मी काय म्हणते, तुम्हाला काल नादी लावू, थोडं पाणी बिणी देऊ का?
पाणी नका.
थांबा दोन मिनटं, थांबा बरं का.
अहो यांचं काय निघालं म्हण, पाणी बिनी देऊ का? अहो हे यांच्याच घरात शिरला चोर.
<laughs> साहेब खा ना केळं.
हा हा? अहो केळं सुद्धा नका.
अहो खा ना, अहो तुमचं जीवन हे असं धावपळीचं आहे, भूक लागली असेल खा ना केळं खा ना.
हा. अहो
मी इतक्यात खातच होते तेवढ्यात कडी वाजली ना.
तुम्ही नुसते केळंच आणले का?
मग आता काय काय आणू त्याच्या संग?
अहो पपई आणायची.
हा
हो मला पपई लय आवडत.
अहो मी काही फळांचं दुकान नाही टाकेल वाकडे साहेब, ते उगाच आता मला आवडत आहे म्हणून मी खात होते ना, उरले ते तुम्हाला देऊ राहिले आता.
मग हा का, म्हणजे तुम्हाला खप्पाना
हा खपा ना.
तवर मी चेकिंग करू का तुमच्या घरात?
मी काय म्हणते दादा, जर मधी चोर शिरेलच नाही तर तुम्ही जाऊन काला एनर्जी वाया घालवी त्या उगाच.
हं?
एक तर तुम्हाला रातभर उभं राहावं लागत, एखादं मेलं का चालले बॉम्बा मारीत, कुठं काय झालं का चालले.
हा मग आमची ड्युटी ती करण्याची.
हा काला जात्या, तुम्हाला वाटत नाही का माकडं पाहून मधी काय असेल का?
नाही तुमच्या का पाहून नाही वाटत, पण तेवढे करून काय सांगावं बा, बाई माणूस आहे ना लई चेतरी राहते ती, अशी अंगाला कासरा सुद्धा लागून देत नाही.
हं. हा. नाही हो दादा.
अहो ये पैसे कुठून आले तुमच्या?
हा हा ते अ, हा हा हे ना भिशीचे.
बिशी हा बाया बायांची तुम्ही तर घाबरून गेले हो अचानक.
हा नाही हो मी कुठं घाबरले, अजिबात नाही घाबरेल.
हो तुम्ही घाबरल्या, खरं बोला बा का कुठून आले?
अहो खरं सांगते भिशीचेच आहे दादा.
म्हणजे याच्यात असा आहे का मला संशय तुमच्याच घरावर येतोय.
काय
इकडंच चोर शिरला घरात आणि तुम्ही तो लपून तुला, असं मला वाटतं.
नाही नाही असं कसं होईल, मी काला चोराला लपू?
अहो तुम्हाला चोरांना पैसे दिले असतील, तेच पैसे तुमच्या हातात दिसते आहे, त्यामुळं तुम्ही दाखवी ना.
नाही हो चोर कस काय मला पैसे देईल? आ, काही नका बोलू म्हणायला येईल ते साहेब वाकडे साहेब, म- माझ्या माझे ये भिशीचे ये.
हा का?
हो.
आता मला आहे ना चेकिंगला जाऊ द्या. कसं आहे आमच्या डोक्यात जे गणित आहे ना तेच सोडलंच पाहिजे आम्हाला.
अहो दादा.
अहो पाहू द्या, मला आहे ना लघवी लई लागली, तुमचं बाथरूम मध्ये जातो.
हा का? बाथरूम मध्ये ब- मी काय म्हणते आ- ऐका ना साहेब, अहो बाथरूम खराब झालंय.
हम्म. खराब झालं
म्हणजे ना चॉकअप झालं, ते घाण वरती आली, रिपेअरिंग वाला बोलवायचा आहे ना.
हा हा असं असं. मग रिपेरिंग वाला मग तुम्ही जात्या कुठं?
अ, आम्ही म्हणजे आम्ही जाऊन आलो सकाळी आणि नंतर चॉकअप झालं ते.
हा का? मग तेव्हाच तुम्ही गेलेच नाही का?
आता नाही नाही, आता जायचं असलं ना उद्या इकडं जाऊ आम्ही, बाहेर आहे ना तिकडं.
हा का? असं आहे का?
हो.
मग तुमच्या विश्वास टाकू?
अहो दादा शंभर टक्के टाका विश्वास.
बाबा का हे वाकडे साहेब आहे.
हो हो. अहो तुम या ना, या ना, बसा ना.
काय वाकडे? पहा आता तुमच्या मी विश्वास ठेवला. तुमचं नाव काय?
माझं नाव शांताबाई वाटलावे.
शांताबाई वाटलावे. हं
हो. काय म्हणते साहेब?
हा
अहो खा ना थोडंसं. काय तुम्हाला चहा ठेवू का थोडा?
चहा नका, मी चहा पिऊनच इकडं आलो.
हा ना.
हा म्हणून ती केळ नाही खाल्लं.
हा हा. अहो तुम्ही ना दादा नुसते धावपळ धावपळ करीत्या, खात खरी पोटाला तेवढाच थोडासा तकवा राहतो माणसाच्या.
अहो आता
धरा धरा हो तुम्ही. या बा मी माझ्या हाताने खाऊ घालते, तुम्ही खा बरं केळ.
काय शांताबाई सांगायचं.
काय हो?
अहो काय तुमच्या हाताचं केळ गोड लागलं.
हा ना.
हो
अहो अजून खाऊन पहा ना.
हम्म
अहो साहेब काय होतं माहिती आहे का, अ, अ, काय दुसऱ्याला देण्याचा जो आनंद आहे ना तो मला खूप असतो.
द्या द्या.
आनंद घेत असते मी, दुसऱ्याचा आत्मा सुखी करीत असते मी,
तुम्ही माझा आत्मा
आणि त्यांच्या सुखात मी माझं सुख बघते.
असं आहे का? शांताबाई तुम्हाला द्यायला लय आवडत, मग आम्ही मागू ते तुम्ही द्याल का?
हा. अहो साहेब तुम्ही काही पण मागा ना, नाही दिलं मग बोला तुम्ही या शांताबाईला.
हा
मागा काय पाहिजे तुम्हाला?
आता ओळखून घ्या काय लाग,
काय?
ओळखून घ्या.
आवा
अहो वाकडे साहेबांना काय लागत असेल येतं ओळखून घ्या.
अहो साहेब मोकळं बोला ना.
अहो मला काय तुम्हाला सोडून दुसरं काय लागणार?
म्हणजे काय हो?
म्हणजे काय, मला फक्त तुम्हीच लागत्या.
हा. काय सांगा ते?
हो तुमच्या हातचं केळच एवढं गोड लागलं तेव्हा तुम्ही किती गोड असाल.
हा. <laughs> साहेब मी काय म्हणते,
हं? काय
मी तुम्हाला आवडते ना,
हो हो
तुम्हाला जे पाहिजे ना ते मी देईल पुढच्या वेळेस.
देणार?
हो नक्की देईल.
आता नाही देते का?
आता आहे ना मला भिशी भरायला जायचंय ना, त्याच्यामुळं त्या बाकीच्या बायका येऊन उभ्या राहिल्या ना खाली, नाही तर तुम्हाला आता लगेच दिलं असतं मी मधी मधी जाऊन.
हा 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 का? एक काम करा ना, आता नका, तुम्हाला काम आहे, आता फक्त मला छोटीशी पप्पी द्या.
हा हा.
द्या.
मेल्यानंतर डायरेक्ट पप्पीच मागितली.
हो, तुम्हाला द्यायला आवडत ना म्हणून मागितली.
बरं मी काय म्हणते साहेब, आता जाते मी भिशीला, टाइम झालाय, तर तुम्ही जात्या का मग निघून?
हो, मग आता पप्पी नाही देते का?
हा अहो पप्पी आणि ते सगळं पुढच्या वेळेस देते ना.
आयला बाई तर लई चालू दिसती हो. ऐका, तुम्ही पुढल्या पाळीला मला पप्पी देणार आहे हं बरोबर?
हा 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 बरोबर.
मग मी सगळ्या तुमच्या घरात आहे ना चोर चोर मी शोधूनच जाणार आहे.
हो हो का?
हो,
हो हो हा.
मी आता तुमच्या घरात सगळी चेकिंग करतो. आज मी त्याला सोडूच शकत नाही.
अहो
मी त्या चोराला घरात शिरताना सुद्धा पाहिले. हम्म, मला वाकडे साहेब म्हणते.
अहो नाही हो दादा.
हो, मला पाहू द्या. तुम्ही पप्पीच पुढल्या पाळीला देणार आहे ना, मला ह्या पाळीला फक्त चोर चोर शोधू द्या. तो चोर शोधून मला आमच्या साहेबांच्या ताब्यात देऊ द्या, बर का?
अहो मग साहेब मी काय म्हणते, थांबा ना. <laughs> तुम्हाला ते लागत होती ना,
हा, पप्पी पप्पी देत्या,
घ्या ना.
पण मग तुमच्या विश्वास ठेवतो नाही ना?
अहो चोरच नाही घरामध्ये, तुम्ही कायला टेन्शन घ्या साहेब.
बर,
तुम्ही <laughs>
हा नाही द्या पप्पी बाई. ना तुम्हाला द्यायला आवडत म्हणून मी घेतो.
हा ना.
येऊ का आता?
हा साहेब या मग तुम्ही. हा हा
बरं ऐका, तुम्हाला जर तुमच्या इकडं कोणत्या बिल्डिंग मध्ये चोर दिसला तर मला कळवा.
हा. अहो तुम्ही काला टेन्शन घ्या त्या साहेब, तुम्ही पहिलं निघा इथून.
हा चालेल,
चोर दिसला रे दिसला का लगेच तुम्हाला फोन करते.
हा चालेल, जाऊ.
तुम्ही काय टेन्शन घेत्या. कशी होती पप्पी?
हा, एकच नंबर लागली.
अहो दादा या ना मग तुम्ही आता, मला पण टाइम होतोय ना भिशी भरायला. <laughs>
अहो तुम्ही लय खुश आहे का? चोर याच्या अर्थ इडत नाही लपेल कुठं
अहो नाही नाही, अहो कशाला चोरला, पण तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना.
नाही. हो, विश्वास आलाय बा, एक पप्पीत विश्वास आला तुमच्यावर.
हा आणि मग हा ना, पुढच्या वेळेस अजून येईल.
हा हो हो, येऊ मग, तेवढं ध्यान ठेवा.
<laughs> या मग. हा या. हो हो. बापरे. होय बाबा, होय मुडद्या,
तुम्ही मला
ये मग.
दिलं बाबा, कसं कटवलं त्या साहेबाला. माझ्या मनाला माहिती आहे, तुमच्यासाठी पार ते पोलिसाला पार पप्पी द्यावा लागली मला.
हो हो
नाही तर आता मी गोत्यात आणि तुम्ही गोत्यात. आणि पैसे तसं विषय सोडा, विचारित होता हे पैसे कुठले, म्हणलं माझे भिशीचे. ते मला पैसे द्या ना अजून.
देतो ना, देतो ना. अहो तुम्ही मला वाचवलं, फार मोठं पुण्य काम केलं तुम्ही.
हा हे किती हो?
अहो हे वीस हजार आहे ना.
बापरे.
बरं मी जाऊ का आता?
हा आणि नीट पाहून जाय बरं का खाली.
हो हो ते वाकडे दादा गेले ना?
हा हा गेले ते वाकडे, दिलं कटून कसं मला आता माझ्या मनाला माहिती, केळं खाऊ घातली त्यांना, नको नको त्या गोष्टी दिल्या बाबा, जाय तुझ्यामुळं.
हो का? हो अहो चोराला वाचवलं तुम्ही, तुम्हाला लय पुण्य भेटणार आहे.
हा
आणि चाळीस हजार भेटले ना तुम्हाला?
हा चाळीस चाळीस भेटले, पण खूप मेहनतीने ते भेटले.
हा चाळीस हजार. हो बरं येऊ का?
या मग. हा हा
कुठं वाकडे नाही ना?
नाही नाही पाहून जा बरं का, ते वाकडे कुठं वा लपून बसेल असेल तर.
या. हा हो का?
हा हा
जिन्यावरून उडी टाकून जाऊ का?
नाही हो, हात पाय मोडल असं पायऱ्यानीच जा खाली.
हा.
हा बाई, काय ते वाकडे हवालदार आणि काय तो चोर, दोघांना हे करता करता इकडं मीच घामाघूम झाले. पकडले गेले असते तर मोठा डोक्याला ताण झाला असता. पण जाऊ दे मरू दे, एवढं मेहनतीचं फळ भेटलं, चाळीस हजार रुपये भेटले. बाई शांताबाई, आता मालामाल झाली तू, पैसा भेटला तुला. आणि पोलिसांनी पप्पी घेतली, लाले लाल झाले पप्पी घेऊन. चला आता हे पैसे आहे ना <laughs> मस्त आहे ना, आता काहीतरी दागिना बनविते याचा.